भाऊ असेल ताडका शेतकरी असेल एकंदरीत सगळ्याच घटकातल्या लोकांनी यावेळेस महायुतीवर प्रेम दाखवलं आणि त्यामुळे मी सगळ्या मतदारांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांना एवढ्या मोठ्या ऐतिहासिक विजयासाठी साष्टांग दंडवत घातला पाहिजे अशा प्रकारचं काम मतदारांनी केलेलं आहे खरं म्हणजे गेल्या दोन दोन वर्षामध्ये आम्ही मी देवेंद्रजी अजितदादा आम्ही जे काम केलं या, या राज्यामध्ये की शिवसेना भाजपा राष्ट्रवादी आरपी आमच्या आठवले साहेब इकडे आहेत आणि आमचे इतर घटक मित्रपक्ष आणि जे निर्णय आम्ही घेतले ते निर्णय आतापर्यंतच्या इतिहासामध्ये न भूतो न भविष्य ते असे होते म्हणजे एकीकडे विकास केला आम्ही डेव्हलपमेंट म्हणजे जे अडीच वर्षात महाविकास आघाडी सरकारने जी काही कामं बंद पाडली होती स्पीड ब्रेकर टाकले होते सगळी कामं थांबवली होती तुमच्या काळातली जी कामं जसं महाविकास आघाडीचं सरकार दोन हजार एकोणीसला आलं त्यानंतर ती सगळी कामं बंद पाडली त्याला स्टे दिले आणि ते स्टे आम्ही सगळे काढले आणि कामं सुरू झाली मग अटल सेतू झाला समृद्धी झाला आपला कोस्टल झाला आणि मेट्रो झाली कारशेड झालं आणि मोदी साहेबांच्या शुभ असते त्याचं आम्ही उद्घाटनही करू शकलो ज्याचं भूमिपूजन मोदी साहेबांनी केलं त्याचं उद्घाटन करण्याचे भाग्य आम्हाला मिळालं आणि त्यामुळे कामाला आम्ही प्राथमिकता दिली विकासाला आम्ही प्राधान्य दिलं आणि आम्ही त्यामध्ये एकच डोळ्यासमोर ठेवलं की या राज्याचा सर्वांगीण विकास आणि राज्याचा सर्वांगीण विकास करत असताना सर्व घटकांना आम्ही समोर ठेवलं आणि पाहिलं की जे अडीच वर्षामध्ये जी कामं त्यांनी थांबवलेली आणि अडीच वर्ष त्यांनी जे सगळं बंद पाडलं होतं ते किती वेगाने आम्ही सुरू करू शकलो याचा समाधान आणि आनंद आम्हाला आहे कारण त्याचे तुम्ही ते फळं पाहत आहे सगळी लोकांना आपण मेट्रो दिली समृद्धी दिलं अटल सेतू दिला पोस्टल दिलं लोक तो वापरू लाग लागले आणि त्याचबरोबर दुसरीकडे कल्याणकारी योजना आम्ही केल्या कल्याणकारी योजनेमध्ये लाडकी बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्यानंतर मग लाडका भाऊ केला आम्ही युवा प्रशिक्षण योजना केली तीन गॅस सिलेंडर दिले त्यानंतर युवा वयोश्री योजना केली शेतकऱ्यांची आम्ही योजना केली शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलं शेतकऱ्यांचं जे अडीच किती साडेसात एच पी तीन, तीन त्या पंपाच वीज बिल माफ केलं शेतकऱ्यांना आम्ही अडीच वर्षामध्ये दोन वर्षांमध्ये आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जेवढा मोबदला दिला नव्हता पंधरा हजार कोटी रुपये तो दिला त्यांच्या योजनांसाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपये म्हणजे एकंदरीत कल्याणकारी मी डिटेल मध्ये जात नाही त्याच्यामध्ये पण एकीकडे विकास देणारे सरकार आहे याच्यावर विश्वास ठेवला आणि कल्याणकारी योजना ज्या केल्या आम्ही आम्ही फक्त बोललो नाही तर पाच इन्स्टॉलमेंट लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकले सुद्धा आणि आम्ही तर आम्हाला माहित होत हे विरोधक सावत्र भाऊ आमच्या या नोव्हेंबरच्या पैशामध्ये अडकाटे आणतील म्हणून आम्ही ऑक्टोबर मध्येच आचारसंहिता लागायच्या अगोदर नोव्हेंबरचे पण पैसे दिले कारण शेवटी आम्ही देण्याची नियत आमची आहे नियत साफ आहे कारण आम्ही फक्त कागदावर योजना ठेवायच्या साठी केलं नाही आणि त्यामुळे एकंदरीत या राज्यामध्ये सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांसाठी काहीतरी करतंय ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाली आणि आम्ही म्हणालो कॉमन मॅन कॉमन मॅन कॉमन मॅन आता कॉमन ने आम्ही ठरवलंय की त्यांच्या जीवनामध्ये काही बदल घडवून चांगले दिवस आणून त्याला सुपरमॅन करायचं पण त्यांनी आम्हाला या निवडणुकीत सुपरमॅन सारखं का काम करून दाखवलं आणि एवढं भरभरून त्यांनी आशीर्वाद दिले की लोकांनी एवढंच आहे की यामध्ये बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झाल्या लोकांनी कल्याणाचं आणि विकासाचं राजकारण स्वीकारलं लोकांनी सुडाचं आरोपाचं द्वेषाचं राजकारण झिडकारलं आणि म्हणून दोन निवडणुका ज्या लोकसभेमध्ये पण आणि लोकसभेत फेक नरेटिव्ह वगैरे सगळं केलं काय काय केलं संविधान बदलणार वगैरे सगळ्या जाती जातीमध्ये भीती निर्माण केली प्रत्येकाला घाबरवलं तरी सुद्धा एवढं होऊन पण प्रधानमंत्रीपदी मोदी साहेबच बसले आता ते म्हणाले जनतेच्या जा दरबारात जाऊ आम्ही जनतेच्या जा दरबारात जाऊ लोकसभेच्या वेळेस पण गेले पण शेवटी एवढं करून एवढे सगळं खोटं नाट सांगून लोकांना घाबरवून पण प्रधानमंत्रीपदी शेवटी मोदी साहेब बसले आणि आताही म्हणाले आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ दरबारात जाऊ आता जनतेने त्यांना जो काही मॅन्डेट द्यायचा तो दिलेला आहे आणि त्यामुळे जनतेने पूर्णपणे विकासाला आणि कल्याणकारी योजना स्वीकारलेला आहे यामध्ये लोक रोज आमचं सा सरकार स्थापन झाल्यापासून रोज सरकार पडणार सरकार पडणार सरकार पडणार रोज आम्हाला तीन चारच शब्द ठेवले होते त्यांनी ते शब्द तुम्हाला माहित आहे मी ते परत त्याचा उच्चार करू इच्छित नाही पण चौथा शब्द होता का नाही पण आम्ही त्याला आरोपाला आरोपाने उत्तर नाही दिलं आम्ही कामातून उत्तर दिलं त्याला आणि कामातून उत्तर दिलं आणि ते काम लोकांना भावलं की बाबा हे काम करणारे लोक आहेत आणि काम सर्वसामान्य लोक आहेत मी स्वतःला काय समजायचो सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर म्हणायचो कॉमन मॅन आहे आता कॉमन मॅन मध्ये मी जायचो आता आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री दोन्ही आम्ही ट्वेंटी फोर बाय सेव्हन काम करत होतो आणि याच्यामुळे घरी बसून सरकार चालवता येत नाही फेसबुक वरून सरकार चालवता येत नाही हे स्पष्ट झालेलं आहे आणि म्हणून आम्ही लोकांच्या बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो शासन आपले दारी आम्ही घेऊन गेलो शासन आपल्या दारी घेऊन गेलो आम्ही आणि म्हणूनच आज बाळासाहेबांच्या विचारांनी आम्ही सरकार स्थापन केलं दोन हजार एकोणीसला मोदी साहेबांच्या आशीर्वादाने आणि दोन हजार एकोणीस ला जे सरकार स्थापन व्हायला पाहिजे होत ते सरकार स्थापन झालं नाही ते लोकांनी बरोबर लक्षात ठेवलेलं आहे लोक ते विसरलेले नाहीत आणि म्हणून या निवडणुकीत देखील कोण कोण कुठल्या पक्षाचा आता तुमचा कुठला पक्ष आहे तुमचा राष्ट्रवादी आता <laughs> तो कोणाचा आहे ते लोकांनी ठरवलं आणि शिवसेना कुणाची तेही ठरवलं लोकांनी त्यामुळे आता बऱ्याचशा गोष्टी त्या स्पष्ट झालेल्या आहेत बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झाल्या आणि मला समाधान आहे की दोन हजार एकोणीस ला छप्पन्न जागा आल्या होत्या आणि त्या छप्पन्न मला वाटतं आताही छप्पन्न जागा आल्या अजून चालू आहे पण एकंदरीत आताच्या पर्यंत म्हणजे विकासाला लोकांनी महत्व दिलं मोदीजींनी आता अमित भाई असतील नड्डाजी आहेत तिथे जी आहेत केंद्रीय मंत्री आपले जी आहेत राजनाथ जी बऱ्याच सगळ्या लोकांनी आठवले साहेब तर आपल्या सोबतच आहेत आठवले साहेब आठवले साहेब सोबत शंभर टक्के तर एकंदरीत आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये एकत्र येऊन काम केलं आता एकत्र येऊन